नमस्कार मित्रांनो, आपलं law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की आपण divorce कुठल्या ग्राउंडवर घेऊ शकतो. एखादी पती किंवा पत्नी आपल्या नवऱ्याला divorce देत नसेल तर आपण कुठल्या ग्राउंडवर divorce घेऊ शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर कोणकोणत्या ग्राउंडवर आपण divorce घेऊ शकतो? क्रुएलिटी म्हणजे क्रूरता, ही मेंटली पण असू शकते किंवा फिजिकली पण असू शकते. मेंटली क्रुएलिटीमध्ये एखादं गैरवर्तन करणे, धमक्या देणे किंवा मग एखादी पत्नी किंवा एखाद्या पतीला ब्लॅकमेल करत असेल तर हे सगळं मेंटल क्रुएलिटीमध्ये येतं. आणि नंतर फिजिकल क्रुएलिटीमध्ये जबरदस्ती करणे किंवा फिजिकली हार्म करणे, हे सगळे हे फिजिकली क्रुएलिटीमध्ये येतं. ह्या ग्राउंडवर आपण divorce मागू शकतो. कोर्टामध्ये आपण या ग्राउंडवर, क्रुएलिटी या ग्राउंडवर आपण फाईल करू शकतो. सेकंड आहे पती किंवा पत्नी याचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असेल किंवा फिजिकल रिलेशन असेल पतीशिवाय किंवा पत्नीशिवाय, तर त्याचा आपल्याकडे प्रूफ असेल तर आपण त्या ग्राउंडवरसुद्धा आपण divorce कोर्टात मागू शकतो. तर divorce मागण्यासाठी फर्स्ट क्रुएलिटी किंवा physical relation, extra marital affair आणि तिसरं आहे पती किंवा पत्नी हे 2 वर्षापासून हे वेगवेगळे राहत असतील तर आपण या ग्राउंडवरसुद्धा आपण divorce मागू शकतो. तर फोर्थ आहे मेंटल अनस्टेबिलिटी. पती किंवा पत्नीची मेंटल हेल्थ जर व्यवस्थित नसेल तर आपण त्या ग्राउंडवरसुद्धा divorce मागू शकतो. प्लस एखादा आजार असेल पती किंवा पत्नीला किंवा तो जर संसर्गजन्य आजार असेल तर आपण त्या ग्राउंडवरसुद्धा divorce हा मागू शकतो. फिफ्थ वन आहे की आपण पती आणि पत्नी ह्यांनी जर या दोघांपैकी एकाने जर संन्यास घ्यायचा निर्णय घेतलेला असेल तर आपण त्या ग्राउंडवरसुद्धा आपण divorce मागू शकतो. आणि सहावा आहे की पती किंवा पत्नी हा मृत्यू आहे की जिवंत आहे हे आपल्याला कळतच नसेल, म्हणजे अबाव 7 इयर्स जर तो घरीच आलेला नसेल किंवा काही नसेल किंवा आपल्या संपर्कातच नसेल किंवा आपल्याला तो जिवंत आहे का मृत्यू आहे हे माहितीच नसेल तर आपण ह्या ग्राउंडवरसुद्धा divorce मागू शकतो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की आपल्याला पती किंवा पत्नी जर आपल्याला divorce देत नसेल तर आपण कुठल्या ग्राउंड्सवर आपण divorce मागू शकतो. त्याच्यात फर्स्ट आहे क्रुएलिटी म्हणजे फिजिकल अँड मेंटल, सेकंड आहे extra marital affair with proof, सेपरेटली राहत आहेत, थर्ड सेपरेटली राहत आहेत 2 वर्षापासून. Fourth one is a mental instability. Fifth one is a पती किंवा पत्नीनी संन्यास घ्यायचा निर्णय घेतला आहे. सिक्स वन is a पती किंवा पत्नी हे दोघंजण, हे पती किंवा पत्नी यापैकी एक जण हे 7 वर्षापेक्षा जास्त काळ घराच्या संपर्कात नसतील तर आपण त्या ग्राउंडवर सुद्धा divorce घेऊ शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.